चंद्रभागेच्या पाण्याची पातळी आज पुन्हा वाढलेली दिसली. गंमत म्हणजे ही पाणी पातळी अतिशय वेगात वाढताना दिसली. म्हणजे काल संध्याकाळी अगदी वाळवंटातल्या मंदिरांच्या पलीकडं असलेलं पाणी आज प्रचंड वेगानं सकाळी जाग आल्यावर जेव्हा बघितलं तेव्हा 7च्या सुमारास ते मंदिरांच्या, वाळवंटातल्या मंदिरं किंवा समाध्यांच्या पुढं आलेलं होतं. आणि त्यानंतर 12 वाजेपर्यंत ते मंदिरं निम्मी बुडवून घाटाच्या पायऱ्या चढून वर आलं. मी दोन्ही वेळचे व्हिडिओ आणि फोटो दाखवतोय. जेव्हा वाळवंट रिकामं होतं, हा सकाळी 7चा व्हिडिओ आहे. वाळवंटातून माणसं ये जा करू शकत होती. मंदिरांच्या अगदी तळाशी, पायऱ्यांच्याही खाली पाणी होतं. काही समाध्या दिसत आहेत आपल्याला, उघड्या होत्या समाध्या. घाटांना पाणी अजून चिटकलेलं नव्हतं. आणि हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो, जो सकाळी 6:30-7 वाजताचा आहे. आणि दुपारी 12 वाजेपर्यंत, 11-12च्या दरम्यान हे पाणी पूर्ण वाळवंट भरून ज्या वाळवंटातल्या इमारती आहेत त्यांच्या भिंतीला येऊन आमच्या वाड्यालाही चिटकून म्हणजे भिडलं. आणि घाटाच्या जवळपास 7 एक पायऱ्या, म्हणजे 7-10 पायऱ्या वरती चढून आलेलं दिसलं. एकंदर पाण्याचा हा वेग मोठ्या प्रमाणावरती दिसून येतोय. वाळवंटातली ही जी दाखवतोय तुम्हाला तो व्हिडिओ सकाळी 7चा आहे, म्हणजे मंदिरं अजून पाण्यात गेलेली नाही आहेत. पायरीच्याही खाली पाणी दिसतंय, वाळवंट बरंचसं दिसतंय. मात्र नंतरचा उशिराचा 12चा, जर 12 वाजताचा व्हिडिओ तुम्ही बघितलात, जो मी सुरुवातीलाही टाकला आणि यानंतरही टाकतोय, त्यामध्ये मात्र तुम्हाला पूर्ण वाळवंट पाण्याने भरलेलं, या समाध्या ज्या आता दिसत आहेत त्या पाण्याखाली गेलेल्या दिसतील. पूर्ण वाळवंट पाण्याने भरून घाटाच्या पायऱ्या चढून पाणी वरती आलेलं आहे. आणि हाच जर वेग असा राहिला आज तर मात्र कदाचित रात्रीपर्यंत घाटांच्या पलीकडच्या दरवाजातून पाणी वाड्यामध्ये आमच्या वगैरे यायला काही हरकत नाही. बघताय तुम्ही, हे क्या मंदिरं निम्मी निम्मी पाण्यामध्ये गेलेत, समाध्या दिसेनाशा झाल्यात. जुना पूल जो सकाळी थोडा तरी दिसत होता तो आता गायब झाला आहे. नव्या पुलाच्याही बरंचसं जवळ पाणी आलं आहे. निम्मी वाळवंटातली पुंडलिक मंदिर वगैरे वगैरे मंदिरं, इतर समाध्या निम्म्याच्या खाली जवळजवळ गेलेल्या आहेत. समाध्या तर काही दिसतच नाही आहेत ज्या अगदी समोर होत्या. विष्णुपदही तिकडं अगदी वरचा भाग फक्त दिसतोय आणि ज्या इमारती आहेत त्याला पाणी चिटकलेलं आहे.